गोवंश जनावरांची कत्तल करून मांसाची विक्री करणाऱ्या सराईताला गुन्हे शाखा युनिट एकने कारवाई करत ताब्यात घेतलंय. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गोमांस वाहतूक विक्री करणारे व विकत घेणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याच्या सक्त सूचना केल्या. या अनुषंगाने अठरा मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट एक कडील राम बर्डे, राहुल पालसोडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सिल्वर रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेला मांस हे विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे चेतन श्रीवंत, महेश साळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ, राम बर्डे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट या पथकाने शिवनेरी चौक, भद्रकाली, नाशिक येथे सापळा रचून स्विफ्ट कार क्रमांक एम एच झिरो चार डी एन एकतीस सोळा यामधील अमीर असद कुरेशी याला ताब्यात घेतलं. त्याच्या ताब्यातून चारशे किलो गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदा कत्तल केलेली कातडी व मांस आढळून आलं. याबाबत अधिक माहिती केली असता त्याने sangamner येथून नाशिक शहरातील नटू चौधरी, बागवानपुरा, भद्रकाली, नाशिक याला विक्रीसाठी हे मांस आणल्याची माहिती दिली. गुन्हे शाखा युनिट एकने कारवाई करत एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. तसेच इसमाविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच, पाच क, नऊ, नऊ अ, नऊ तसेच प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा सह भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस तीन पाच तसेच मोटर वाहन कायदा कलम सहासष्ट एक एकशे ब्याण्णव प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यात फिर्याद देऊन मुद्देमालासह कारवाई केली. आरोपी अमर असद कुरेशी याच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असल्याची माहितीही तपासात समोर आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, महेश सोळुंके, विलास चारोस्कर, नितीन जगताप, आप्पा पानवळ, राम बर्डे, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, किरण शिरसाट यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.